झालंच नाही का तू यावं अजून? का घरात झामल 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 करत राहायचं? कधी नेतं बाया हो तू? हा, कधी घेऊन चालली तू बाया बिया? हा, आता 11 वाजले, 11 वाजता बाया काढायच्या तुला तर इथंच खोलात घुस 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 करू राहिली.
टाइम आहे ना जे अजून टाइम राहिले. दुपारच्या बाया आहे ना, 12 वाजता शिवाय निघते का घरून? मग 11:30, 11:45 वाजता बाया निघते. मग एवढ्या लवकर निघते का बाया? दुपारचा टाइम आहे ना, दुपारून लावल्या ना आपण बाया. सकाळी सवय का? मग तसं असतं तर सकाळी लावा लागत होतं मग.
पाण्या पावसाचं इकडलं वावर डोबून घेऊ म्हटलं आपण. हे 2.5 एकर आहे ते डोबून घेऊ, तिकडलं नंतर पाहू. हा, उद्या किती जमलं तर. हे तर डोबून घे पहिले. हे वाले सारण्या फाडून राहिला ना तो, त्याला सांगितलंय ना, अर्ध्या पर्ध्या झाले असं फाडणं, डोबणं तर चालू कर. हा, आता अर्धा नाही, अर्धा पाऊण तास इकडं आणि तिकडं, जेवढं झालं तेवढं लवकर सुट्टी देऊ ना म्हणा त्याले. झालं लवकर तर ते बायाले.
बरं बापा बरं, जातो जातो म्हणतो, बायाले जातो, चला म्हणतो. जा तुम्ही वावरात जा, येतो मी, जा घेऊन बायाले.
चला म्हणा बायाले, बंडीतच चला म्हणा सोबत. बंडी काढायचीच आहे अजून, बंडीत चाललं म्हणा. झालं, ये ना बायाच्या घराकडून.
हट बापा, हा माणूस ना मले ना दम घेऊ देत नाही हो बाई हो. हट बापा. रोशनी कुठे गेली रे? कुठे गेली रोशनी? रोशनी कुठे आहे? तुम्ही जा ना व. तुम्ही काय माझ्या डोक्यावर उभे राहता तर जा ना, येतो ना, काढतो ना मी बाहेर. बंडी गिंडीचं जुतवा ते त्या गड्याला सांगून येतो ना.
तर जाय ना तर कधी जात, इथंच तर उभी आहे तू ताईची. हा, बियाणं फियाणं नेतो मी लवकर. ये तर बंडीत ये म्हणा लवकर 5-10 मिनिटात बायाले, नाही तर ये मग पैदल घेऊन.
हो येतो, जा. कातवल्यावानी करते रे बापा हा माणूस, कातवल्यावानी कराले. रोशनी कुठे गेली रे? दिसून नाही राहिली सकाळपासून. पोरीला घेऊन कुठे गेली रे ते? आ? स्वयंपाक पाणी केला आणि उठूनच पाहिली कुठे गेली तू, कुठं नाही तर.
हा, ये तिच्या इथे फणा पायाच्या वेचाला गेली होती का नाही कळी कचरा, तर पायात काटा रुतला म्हणते, तर तिच्या मायनंच बोलावलं तिले. तर ते गेली तर तो काटा काढून देऊन राहिली पायातला तिच्या मायच्या. तर तिथं आहे ते, पटकन बोलावलं तिच्या आईला, स्वयंपाक पाणी केलं आणि गेली ते तिकडं. ये मला सांगून गेली.
बरं जाऊ दे, मी का नाही बाया काढतो, बायाच्या घराकडे जाऊन पाहतो. तू तैवरी का नाही रोशनीले बोला आणि तिले म्हणा डब्बा बांधून घे म्हणा, बाबाचा आणि मायावाला डब्बा बांधून घे. तोपर्यंत मी का नाही बायाले काढतो आणि डब्बा घ्यायला येतो का? हा.
हो सांगतो, फोन करतो मी तिले, बोलावतो बोलावतो.
बाबू लवकर फोन कर ना मान, बोलाव ना मातीले. झाला असा ना मायचा काटा काढून. कैची गेली रे ते? 1-1.5 घंटा झाला ना रे गेली तर. आ त्या बाप माहित आहे ना कसा आहे तर. आ तरी एकदम काम एकदम त्याचं वाला चूक अचूक पाहिजे त्याचं वाला काम बिलकुल. आ नाही तर तो एकदम हे करते, एखाद्या राक्षसावानी करते, मग माय मांग लागते. मी तुफान माणूस आहे का तू? हा तुफान माणूस राहिले, दिसते असा साधा पण कमी तुफान आहे. आ दम नाही घेऊ देत ना, पाहिलं नाही का आता कसं बोलून गेला तर?
हो सांगतो ना मी, सांगतो ना, नाही तर मी बांधून ठेवतो. काय काय बांधायचं आहे सांग मला.
ते काय समजते रे भेंडा त्याच्यातलं?
आ, थांब, मीच जातो तिच्या मायच्या घरी आणि तिला पाठवते इकडे डब्बा बांधायला. थांब. मोठे मोठे होते ना हो, दोन काटे होते ना, लय मोठे मोठे चांगले अनिदार होते. आ, दुखत नव्हतं का आई ते आलं? आ, एवढे मोठे मोठे काटे चांगले पायात घुसले ते आल्या. चप्पल गिप्पल घालत नसतं का हो? आ माय, ते रबली चप्पल पाहिजे ना व. त्या दिवशी त्याचा अंगुठाच तुटून गेला त्या रबली चप्पलचा. तर त्या याच्या जवळून, चपलीवाल्या जवळून नेऊन टाकली ना, आणाचीच विसरून गेली माय. आणलीच नाही मी ना, भुलूनच गेली. तर मग त्या बापाची ते नाही का घरी स्लीपर राहते, ते घातली घरची. आ, तर त्याच्यातून, चपलीतूनच घुसला माय काटा. आ, ते दोन द्या दोन चपलीत घुसाले. तर आता तिथं कुठं ओ my oh my करत बसतं बिचारे वावरात. आ, तरी थोडीशी बसली, पाहिलं, आ, दिसला नाही माय, माया डोळ्यानं एवढा. तर मी म्हटलं जाऊ दे, आ, दुखून तर राहिलाच होता म्हणून तर तुले बोलवलं मी ना. पोट्ट कुठं घेऊन गेलं वा रोशना बाईले, स्माइलीला कुठं घेऊन गेला न कुठं नाही तर कैचा. असन फिरवत इकडं तिकडं, रडली नाही पाहिजे बा म्हणून ते. ती पोरगी हाय मोठी ना लडकी, आ, तिले बरोबर चेहरे समजू येते. मग आता काही ते पहिलच्या सारखी राहिली नाही, आता ते दिवसेंदिवस चतरी होऊन राहिली, तर तिले समजू येते आता. ते बरोबर त्या सासऱ्याले ओळखते, त्या सासूले ओळखते. आ, मले थोडंफार ओळखते बाई. आ, त्या रोशनले काय ओळखते, रोशन जास्त राहतच नाही. आ, आणि घेतही नाही त्याला तिले, म्हणजे अंगणीत जातच नाही, तर काय ओळखणार आहे? जेव्हा तिनं फिराले नेलं त्यांना तिले, तेव्हा कुठं गेली ते? आ, हिंडालेच पाहिजे ना त्या पोरीले नुसतं इकडं तिकडं. हिंडाले एक नंबर आहे आई. थोडस तिले मोठी होऊ दे, बापाच्याच गाडीवर उठून पळते ते पाहिजे. हा, आताच तर बाप गाडी घेऊन जाते का नाही, तर ते हात पाय आपटते, चालता येत नाही तिले, नुसती भुसते आणि हात पाय आपटते. हा, बुक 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 अशी करते नुसती, मग बुक बुक करते. <laughs> बुरुंग बुरुंग चालवते का नाही तिचा बाप गाडी, तिले म्हणता नसन यार, म्हणून बुक बुक करत असन ते बी. <laughs> आजकालचे लेकरं लय हुशार आहे ना हो बाप्पा. <laughs> मग जमानाच वेगळा आहे आजकालचा. <laughs> चल बाई, दोन चार भांडे आहे, घासून घेतो, बाया निघन. त्याच सासूच्या वावरात चालली ना, त्याच तर वावरात चालली बाई. आ, डोबणं काढलं त्या सासून, आपलं निघालं म्हणते हो बाबा. आ, चांगली बारीक बारीक कोम कोम निघून राहिले म्हणते, आपलं बरं झालं बापा. आ, नाही तर मी तर म्हणलं बाई, बियाणं वाया जाते का काय म्हणलं. आ, आणि काय करावं बाई म्हटलं, दुसऱ्या वेळेस जर हे जर निघालं नसतं ना रोशनी, आ, तर झालं असतं बाई. आ, अजून कर्ज काढून पेरा लागलं असतं. मग पयाटी डोबा लागली असती अजून. मग एवढंही नसतं निघालं तर बरं झालं बाई, या पावसानं साथ दिली बाप्पा. कालचा पाणी नाही आला का हो? हा, आणि तुनं पाणी आलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी डोबलं ते. मग आणि एक दिवस गॅप गेली आणि मग पाऊस आल्यावर ते निघालं सल सल मस्त. चांगली दिसते का म्हणते का?
हो, गेलता ना त्या बाप सकाळीच गेलता. मग पाहिलं ना आता चांगले कोम कोम येऊन राहिले म्हणते. तुरी नाही निघाल्या पण पयाटी निघाली मात्र. कोम कोम येऊन राहिले म्हणे, दिसून राहिले म्हणे बाबा, काही काही दिसते म्हणे, बरेच दिसते म्हणे. तरी 70% म्हणजे 70% निघाली म्हणे पयाटी म्हणे आणि 30% डोबडाब निघन तर निघन म्हणे. एक दोन थैली, एक दीड थैली घेऊन घेऊ म्हणे गावातूनच एखाद्याची उरली फुरली डोबून टाकू म्हणे. तुरी निघाले वेळ लागते ना, तुरी दिसत नाही, 8-10 दिवसांनी दिसते तुरी. बाबा कुठं गेले हो, दिसून नाही राहिले? गेले ना माय ते दुसऱ्या एटातल्या माणसानं सांगितलं सारण्या फाडाले, तर गेले मग. लागला रोज तर चालले गेले मग ते, सकाळीच गेले ते. बाय वाटते त्याच्या वावरात ठेवायला माणसाच्या, तर गेले तिकडं मग. चाल बाई, तुझी सासू ये ना अजून बोंबलाले. हा, झालं नाही का हो, झालं नाही का हो? आमाय चंदा, झालं नाही का हो? आ आय चंदा कुठं आहे हो बाप्पा? पोरगी इकडे शिवून बसली बाप्पा, काय करावं बाप्पा? <laughs> म्हटलं का नाही, तुझी सासू ठेवलीच होय ते पाय, आलीच तुझी सासू <laughs> निर्मला बाई ना. आता मला बोमलते, इकडे बसून दिसली ना मी, बोमलते माझी सासू आता मध्ये. झालंच नाही का हो बाप्पा चंदा? आ चल ना, अंताच्या इकडं गेलती बाई, आता इकडून शकुनी बाईच्या घरी जातो. अंजनी बाईचं बी झालं, गंगाचंही झालं, तू चाल ना वा. झालं नाही का? बसली मस्त आरामशीर, झालं वाटते तुया. हो, झालं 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 मायवाला. हे दोन चार भांडे आहे ते घासून घेतो म्हटलं. निघा ना तुम्ही, मांग मांग तर येतो मी लगेचच. तुम्ही बाया निघेपर्यंत माय दोन चार भांडे होते घासणे. अहो हे काटा आ काल लय रुतला नाव जोरात हो पाय तो मायवाल्या. दे म्हटलं, आज डोबणं आहे तर चालणं होणार नाही हा, म्हणून रोशनीला बोलावलं होतं. बरं झालं काढला तर बरं झालं. अ बाई रोशनी, आ पोरगी कुठं आहे ग? स्माइली कुठं आहे? रोशन जवळ आहे ना जी आई, कायले घाबरून राहिल्या तर रोशन जवळ आहे. हा, हो का? अन जाय ना बाई, डब्बा गिब्बा बांधून घे ना आमच्या दोघा जणाचा. आ डब्बा बांधून ठेव, जाय, मी बायाला घेतो आणि आपल्या घराकडूनच निघतो. जाय, डब्बा बांधून घे बरं तू, जाय बरं. हा पटकन, मला वेळ नाही, बायाच्या घरी जातो मी आता. ते शकुनी बाईच्या घरी जातो आणि बाकी सगळ्या निघाल्या, ते शक निघायची राहते. हे बाई बी बाई आता दोन दोन सुना असूनही बी बाई पटकन करत नाही व. आ पहिले नाही करे ना, आता नाही निघतच नाही घराच्या याच्यातून निघतच नाही बाई हे बाई. आ साऱ्या बाया निघून जाते तरी हे बाई निघतच नाही, काय करावं तर. <laughs> ते बाई पहिलेपासूनच तशी आहे. जा, जाशील तर बोलवायला जाय, मी तेवढे दोन चार भांडे घासतो, निघतो. पाय त्या मागच आली मी, निघतोच. बाबा पटकन ये बा, आणि जावा तू भाजी पोळ्या बांधून घे. काय काय बनवलं तर बांध. मी जेवली बाई एक पोळी आणि तशीच निघाली. बांधो बाई, बाबाचा बांधो डब्बा त्या सासऱ्याचा. हो आली आली, जातो जातो घरी जातो, बांधतो. काय बांधून घे डब्बा, नाही तर अजून ओरडन बसते सासू. जा.
बहीणचं बरं झालं, पटपट सारण्या पाडून झाल्या. बाय याच्या आई लेकाच्या अजून हा लवकर लवकर बायाचं होतच नाही. त्या निर्मलीले म्हटलं पटकन जाय हो बायाच्या घराकडं आणि काढ हो म्हटलं त्याइले. हा हे बी तशीच आहे, हे कायले लवकर करत.
हा पाय बरं, तो महादेव आला आणि सारण्या पटपट फाडून चाललाय गेला. सकाळी आला ना, आणि 9 वाजता आला लेकाचा. हा, आणि पाय लगेचच चाललाय गेला तो. आणि किती कमावले त्यानं पैसे लेकानं. हा, 2 घंट्याचे माल थांबला नाही, पाणी नाही पिला का भाकर नाही खाल्ली. पटा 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 बैलही लेकाची एक नंबर आहे त्याचीवाली दोनच्या दोन्ही.
आवा सूरजचे बाबा, आ सूरजचे बाबा.
ते आलीच्या बहिणी निर्मली बाहेर घेऊन आली वाटते. हा, ये ये, इकडं आहे मी, ये.
झाले का सारण्या फाडून व? हा, मस्त फाडल्या या ना. हा, चांगले लवकर गेलाय बे, मला दिसला आता जातानी.
नाही लेकाचा जे एक पेटचा लागला का नाही, आ पाणी नाही, भाकर नाही, काही नाही, सारण्या फटाफट फटाफट फटाफट. बैलही लेकाची मस्त आहे. हा, जुई पाहिजे त्याची बैल मस्त आहे लेकाची बैल, पटपट फाडूनही दिले लेकानं.
हो ना, मस्त फाडले ना त्यानं. चला बाया त्या तिकडं हे ठेवून राहिले, भाकर पाणी ठेवतो म्हणते तिकडं. तर तिकडं आहे बाया त्या याच्या आमराईवर. तर येतो मी त्याले. बियाणं कुठं आहे बियाणं?
होय, बियाणं इथंच आहे इकडल्या झाडाखाली बाबू जवळ. ते इकडं घेऊन ये ना. भाकर पाणी तिकडं ठेवण्यापेक्षा इकडंच ठेवलं असतं ना.
अहो, तर तिथं सावली आहे ना वा, सावली आहे ना, इथं कुठं सावली आहे? हा, बसू द्या त्याले तिकडंच, जाऊ द्या, पाणी वाणी थंड राहते. मग आता तिकडंच विहीर जवळ आहे आपल्याला, तर तिकडंच बसल्या त्या. आता इकडं आवाज देतो, थांबा त्याले. बायले भल्ला टाइम लागते बाप्पा, अंजनी बाईले आणि शकुनी बाईले. आ पटपट चालतच नाही मा. आ मेहंदी लावल्यासारखीच चालते मा या दोघीच्या दोघी. बरं अंजनी बाईचं ठीक आहे, हा अंजनी बाईचं थोडंसं अवघड काम आहे, पण शकुनी बाई जाणून बुजून करते हो, निघतच नाही घराच्या बाहेर बाप्पा लवकर. बाई निघन तरी तिचं भातच राहते. आ
आजच माहित पडलं का हो चंदा? आ शकुनी बाईचं दुसऱ्याच्या वावरात जायचं असलं का मग येते त्या, म्हणजे आरामशीर. आणि स्वतःचं वावर असलं तर झालंच नाही का हो बाई? आ चल ना हो बापा लवकर. आ कशा करता हो बापा तुम्ही? आ समजत नाही का हो तुम्हाला? लवकर लवकर चालायचं तर तिकडून आल्या, तिकडून यायच्या वेळेस मोठ्या घाई करता बापा तुम्ही, मग इकडून लवकर निघतच नाही. अहो 10 वाजताच येते घराकड. आ धावत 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 तेव्हा मोठा जोर येते. आता या वर्षी आहे नाही वाटते तिच्याकडं वावर, आणि नलूकडं आहे. एक एक वर्षी वायते न त्या, तर आता यावर्षी नलूकडं आहे वाटते. तिने ते म्हणे त्या दिवशी हापशीवर मले म्हणे मी सोयाबीनच पेरतो म्हणे बाई म्हणे, मग गंगा म्हणे कोण आहे म्हणे माझ्या घरी करायला येते, दरवर्षी सोयाबीनच टाकते तिच्या वावरात आणि तुरी. काय करा ना मग? आ पळाटीले खर्च किती येते, आ राखणही करा लागतील. ते एकटी बाई काय काय करणार आहे? एक पोरगी राहिली तिची वाली ते सीता, तर आता ते कॉलेजमध्ये जाते, ते तरी काय करणार मग एकटी? सोयाबीनच लावलेली बरी आहे, मग काय करन? आ तिच्याकडून होते तरी काय, माणूस पाहिजे किती काही नाही म्हणला तर. मग ते तर आहेच म्हणा, ते तर आहेच. पाय आत्ता येऊन राहिल्या हो यावाल्या आहे पाय, अंजनी बाई दिसून राहिल्या आणि शकुनी बाई दिसून राहिल्या. पा किती आरामशीर येऊन राहिली हो बबिता. बापा बापा या म्हणा.
तर असं वाटते आपण उठाव आणि चाललं जाऊ. बाई गेली तिकडं. आ चालता का? चला या या, यायचे वाट पाहले कुठं राहता हो आणता. होय, काय म्हणतो बबिता? म्हटलं आपण चाललो जाऊ तिकडं बाईकडं आपले फडके मडके घेऊन. आहे सामान राहू देऊ आपलं आलं डब्बे मब्बे. आ शिदोरी मिदोरी बाटला घेऊन घेऊ. हे चरवी कोण आणली वा?
तिनं आणली वा, हे माय भाऊजाई आहे का नाही, तर दोघी मिळून एक आणली. तिच्याच घरची होय चरवी, पुरणार नाही म्हटलं बॉटल, तर चरवी घेऊन घेऊ म्हटलं आपण दोघी मिळून, तर तिनं घेतली. मग विहिरीवरून भरून आणली का मस्त होऊन जाते. आ म्हणून आणली बिचारे चरवी. आ
मी म्हटलं आपण सामान इथंच राहू देऊ आणि चाललं जाऊ तिकडं. आ फडके मडके घेऊन आपलेवाले. अजून बाई गी आले, भाऊजी आहे वावरात, शिवा देन ना बोलन ना. आ वावरातून आल्यावरही बसता म्हणन. हो बापा, यायची वाट नाही पाहू, चला व. खरंच बरोबर आहे तिचं वालं बबिताचं. आ बरोबर राहिले. चला, आपण आलो ना तर बसूनच आहे, 5-10 मिनटं झाले, पाणी मानी पेलो. हा चला, ये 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 आणि तवा ये. चला बरं चला. अमाय, त्या तर तिकडं चालल्या वा. ते पाय, ते तिथंच चालल्या, ते आपल्या निर्मला बाई जवळ चालल्या त्या वाल्या. ते पाय, इकडं नाही येऊन राहिल्या त्या. चला उठा उठा पटकन, चला चला. अजून मग आपल्यालाच बोंबलन बाप्पा. चला, आपण लय वेळचं 10-15 मिनिटं झाले बसूनच बसून आहो. हा चला चला चला. म्हणून तर म्हटलं लय छाटते आहे ह्या दोघी जणी, अंजनी बाई बी आणि शकुनी बाई बी. चला बा, आपल्याला बसू दिलं इकडं आणि तिकडल्या तिकडून घुसल्या त्या. चला.
आमाय बसल्या का हो बिचारे वा तिकडं, माणूस माय शिवा देते ना हो. अहो घे ना हो माय फडके गिडके घे ना, चाल ना हो बापा.
बाई, 11:45 वाजता वाजलीची. हा हो जी, आमच्या इकडं तर 12 वाजता लागते जी बाया. हा पातीवर आणि ह्या तर चाला चाला करते आणि काय म्हणते, घरूनही लय लवकर घाई घाईनं काढलं आपल्याला.
माय काढलं तर काढलं, इकडून जवळ लवकर झालं तेवढ्या बाया जास्त आहे ना व, लवकर होते. 2.5 एकर वावर आहे, मग बाया जास्त आहे, मग नाही तर का लवकर होते. 3-3:30 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत होऊन जाते. रोज देते हो पूर्ण ते निर्मल भाऊ एवढे की नाही आहे, रोज देते की ते वाले पूर्णच रोज देते. आता हिच्याच इकडे आहे ना 8-10 दिवस वावर, मग ते सराट्यानंच पेरते आपले सोयाबीन गियाबीन, तर आपल्यालाच लावणार आहे इथं. 8-10 दिवस इथं कशी निघते आपले. मग येते निंदन पिंदन, याचं त्याचं डोबणं झालं का लगेचच. टेन्शन नको घेऊ, मस्त कामं लागते आता.
हो का? चला ना बाई. हा पाहून पाय कशा राहिल्या त्या निर्मला बाई. बाई, माझ्यासाठी आणला ना तू ना आठवणीनं माई नाही हो. आ
आणला, चल चल आणला. हाय तिकडं ठेवलेला, ते आल्या दाजीनच घेऊन आले मी. तुम्हा सगळ्या बायाले काही आता पत्रिका देऊ का हो माय तुमच्या हातात हो? आ टक टक एकमेकीकडे पाहून राहिले पण उठून नाही राहिले बापा.
<laughs> नाही वा निर्मला बाई, उठतो ना. आलो, चाल त्या मांगच आलो आलो. <laughs> पत्रिका गी नको देऊ, आलो आलो.